हॅलो, नमस्कार. Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे पहा, आता मी वावराला म्हणजे गव्हाले पाणी भरत होता. तर आता गव्हाले पाणी भरणं झालं आहे. म्हटलं आता आपण पण फेरी मारीच नेऊ. ते तिकडे माझे मित्र वावरामध्ये क्रिकेट खेळत आहे. मग आता पाणी गिनी लावलं. मग आता माझी पण इच्छा होती की क्रिकेट खेळायला जायचं, पण मग तो आता जाणार होता मी, पण पाणी भरणं होतं ना, त्याच्याकरता मी काही गेला नाही. आता पाणी लाई दिलं आहे मी ना, आणि 6 वाजता लाईट पण जाणार आहे. 6 वाजता लाईट चालली जाईल. मग पाणी लाई दिलं तर मी पण आज घरून हात पाय तोंड धुईसन मस्त आंघोळ गिंघोळ करीसन आता क्रिकेट खेळायला जातोय. माझे मित्र क्रिकेट खेळताय, चला मग त्यांच्याकडे जाऊ आपण. हे पहा, ते तिकडे दिसत आहे का, एवढं नाकरेल वावर आहे तरी पण तिच्यामध्ये क्रिकेट खेळताय ते. गेले म्हणता. हे पहा, सगळे क्रिकेट खेळताय. चला त्यांच्याकडे. हे पहा, पुरं नागरेल वावर आहे. विकास हा पहा फिल्डिंग करतोय. हे बसले सर्व, त्यांची मॅच चालू गेली आहे. मग ते सांगताय थोडा टाइम थांब मग खेळतो म्हणे. मी थोडासा लेट होई गेला. जाऊ द्या मग, मी काही खेळत नाही क्रिकेट, का बाकी मॅच चालू आहे गेली. त्यांच्या मॅचमध्ये कशाला त्यांचा खेळायचा नाश करायचा. जाऊ द्या म्हटलं, घरी जा. आता इकडे वावरात सण बसलाय, ढोरं पण राखणे पडतील. मग आज काही खेळायला भेटलं नाही क्रिकेट. चला मग बाय. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.